हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आज आहे नवीन वर्ष आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आजची व्हिडिओची सुरुवात मी पूजेपासून केली आणि माझ्या दिवसाची सुंदर सुरुवात झाली आहे. आणि सकाळी उठले, फ्रेश झाले आणि सगळ्यात आधी मी पूजा करायला घेतली. मी माझं स्वतःचं आवरलं आणि त्यानंतर पूजा करायला घेतली. त्यानंतरच म्हटलं घरातली बाकीची कामं आवरून घेऊ. अजून घरातलं बरंच बाकीची कामं होती, म्हणजे स्वयंपाक हे करायचा होता. तर माझं झाल्याबरोबर पहिले तर मी पूजा करायला घेतली आणि त्यानंतर मग आता बाकीचं उरलेलं काम आहे तर ते मला पटपट असे आवरून घ्यायचे. पहिले तरी स्वयंपाक करायला घेतला, कारण की एकदा का स्वयंपाक झाला की मग बाकीची कामं आवरायला इतका काही वेळ लागत नाही. आणि तसंही कपडे झालेले आहेत, फक्त बाहेर सुकत टाकायचे आहेत किंवा घडी करून ठेवायचे आहेत बाहेरचे कपडे. पहिले स्वयंपाक करायला घेतला. आज काही जास्तीचा स्वयंपाक नव्हता, त्यामुळे इतकं किचन घाण झालेलं नव्हतं. स्वयंपाकही झाला, त्यानंतर लगेच पटकन असं म्हणजे ओला कपडा करून घेतला आणि किचन फक्त स्वच्छ पुसून घेतलं. आज काय धुवून नाही घेतलं, कारण की जास्तीचा स्वयंपाक नव्हता आणि इतकं पण जास्त किचन घाण झालेलं नव्हतं. त्यामुळे फक्त ओल्या कपड्याने किचन छान स्वच्छ पुसून घेतलं. अजून बाकीची कामं होती आवरायची मला, ती कपडे बाहेर सुकत टाकायचे होते किंवा बाहेरचे कपडे घडी करून ठेवायचे होते. तर हे कपडे काल मी धुवून बाहेर सुकत टाकले होते आणि ते काल काढलेच नव्हते. म्हणजे मी संध्याकाळी काढते किंवा नाहीतरी मी दुसऱ्या दिवशी सकाळी काढते. तर हा ड्रेस आणि साडी जी आहे तर ही साडी मी गुरुवारी घातली होती, म्हणजे शेवटचा गुरुवार होता तर त्या दिवशी मी साडी घातली होती. आणि ती तो ड्रेस आणि साडी बाजूलाच मी काढून ठेवली होती, कारण ती धुवायची होती. तर मग मी बाजूला काढून ठेवली होती, पण दोन तीन दिवस झाले काही लक्षातच येत नव्हतं. कारण कसं आहे, आता मशीन घेतल्यापासून जास्त तर कपडे म्हणजे मशीनलाच रोज कपडे लावत असते, हाताने काही धुवत नाही, आता सवय पण नाही आहे. त्यामुळे मग ते काही लक्षातच राहत नव्हतं. पण मी माझे जे काही नवीन ड्रेस असतील किंवा ज्या साड्या असतील त्या मी मशीनला नाही लावत, कारण की साड्यांना किंवा ड्रेसला काही डिझाईन असते, लटकन असते, तर ते असं मशीनमध्ये जे आहे ना तर ते खराब होतं. त्यामुळे मग मला तरी नको वाटते इतके म्हणजे ड्रेस जे असतील माझे डिझाईनवाले किंवा साड्या असतील तर ते मला नको वाटतं मशीनला धुवायला. कारण ह्या आधीसुद्धा मी माझा एक ड्रेस होता तर तो मशीनला लावलेला, मी धुवायला टाकलेला आणि त्याची लटकन जी आहे तर ती खराब झाली होती, निघून पडली होती. त्याच्यामुळे मग मी तिथून पुढे मी मशीनला जे माझे ड्रेस असतील किंवा साड्या असतील तर त्या शक्यतो मी नाहीच धुवत. म्हणजे जे अशा काही असं डिझाईन नसेल, म्हणजे खड्यांची लटकन वगैरे असं काही नसेल तरच मग मी लावते. बाकी माझ्या ज्या हेवी साड्या किंवा अशा लटकन किंवा काही डिझाईन असेल त्या तर मी साड्या नाहीच लावत मशीनला. फक्त नॉर्मली आपलं शॅम्पू टाकते पाण्यामध्ये आणि पाच दहा मिनिट तसंच भिजत ठेवते आणि काही साबण नाही किंवा काही ब्रश न लावता तसेच वॉश करून टाकते. म्हणजे कसं जास्त घाण होत नाही आणि जे काय दहा पाच दहा मिनटं भिजत ठेवलेलं असतं त्यामुळे घाण जी असते ती निघून जाते. आणि तसंही हे काय आपण इतकं तशी अशी जी कपडे असतात ते आपण काही जास्त तरी वापरत नाही, कधीतरी काही असेल तेव्हाच. तर घरातलं बाकीचं आवरून घेतलं. त्यानंतर आम्ही गेलो होतो स्वामींच्या मठामध्ये. तर तुम्हाला तर माहितीच आहे, आमच्या घरापासून अगदी म्हणजे तिथे सोसायटीमध्येच स्वामींचं मठ आहे.
म्हणजे.
नविन वर्षाची सुरुवात ही स्वामींच्या आशीर्वादाने करू, त्यामुळे आज आम्ही दोघेही गेलो होतो स्वामींच्या मठामध्ये. म्हणजे ते कामाला चालले होते, त्यामुळे म्हटलं चला जाता जाता स्वामींच्या मठामध्ये जाऊ, स्वामींचा आशीर्वाद घेऊ आणि नविन वर्षाची सुरुवात करू. तर मग आम्ही तिथे गेलो होतो आणि कधीही गेलो ना स्वामींच्या मठामध्ये तर खरंच खूप भारी वाटतं, इतकं शांत आणि तिथलं वातावरण इतकं छान असतं ना की यावंसंच वाटत नाही. पण जवळ असलं तरीसुद्धा काही जायला भेटत नाही, म्हणजे जा इतकं जाणं होत नाही. पण आज म्हटलं जाऊन येऊ. तर आम्ही दोघेही गेलो होतो सकाळी, म्हणजे सगळं घरातलं आवरून गेले, चालले होते कामाला, त्याचवेळी गेलो होतो. आणि तिथे फक्त एक दोन मिनटं बसले असेल. त्यानंतर परत मग मी घरी आले आणि त्यानंतर मग मी आज थोडंसं माझं कपाट आवरायला घेतले. कितीतरी दिवस झालेत की माझं असं चाललेलं, दोन तीन दिवस झाले माझं चाललेलं की आज कपाट आवरून घेऊ. आता पूर्ण कपाट आवरणं तरी काही होणार नाही, कारण की आता मी तुम्हाला कपाट सुरुवातीला दाखवलं असतं तर पूर्ण कपाट विस्कट, म्हणजे कपडे जे आहेत तर ते साड्या ड्रेस जे आहेत तर ते पूर्ण विस्कटलेलं आहे. आणि मला ते बघूनच मला ते आवरायला नको वाटत होतं, कारण इतका कंटाळा आलेला. कारण मला असं होतं की ते मी कधी आवरू एकटीने असं झालेलं, कारण पूर्ण विस्कटलेलं. तसेही भरपूर कपडे झालेत, त्याच्यामुळे कितीही घडी करून ठेवलं ना की ते विस्कटल्यासारखंच दिसतं, कारण जागा पुरत नाही सगळं सा एकदम असं चिटकून चिटकून किंवा मग एकावर एक असं ठेवायला लागतं. त्याच्यामुळे ना कितीही घडी करून ठेवलं ना की ते विस्कटल्यासारखंच दिसतं, किंवा एकही ड्रेस घ्यायचा म्हटलं की लगेच ते विस्कटतं, दुसरा ड्रेस विस्कटतो असं होतं. त्यामुळे मग मी म्हटलं पूर्ण कपाट जे आहे तर ते छान, म्हणजे पहिले तरी कपडे ड्रेस जे असतील माझे तेच मी आवरायला घेतलेले आणि आज फक्त एवढंच आवरून घेणार आहे, कारण बाकीचं पूर्ण कपाट आवरायचं म्हटलं की मग माझा बराच वेळ गेला असता. त्यामुळे आल्यानंतर मग मी लगेच आवरायला घेतलं. म्हणजे बाहेरून आले तशी तरी जाताना मी पूर्ण काम आवरून गेले होते आणि आल्यानंतर लगेच कपाट आवरायला घेतलं, कारण की मग जेवलं ना की जेवल्यानंतर मग कंटाळा येतो किंवा नको वाटतं करायला. तसंही सकाळी नाश्ता केला होता, त्यामुळे म्हटलं पहिला जे कपाट आहे तर ते आवरून घेऊ आणि नंतरच मग जेवून आराम करू, कारण एकदा का मग जेवलं ना की मग नंतर नकोच वाटतं करायला. त्यामुळे आल्या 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 लगेच मग मी आवरायला घेतलं. तर हा जो बॉक्स दिसतोय तुम्हाला, तर आता हे ऑनलाईन आपल्याला भेटतंच, मीशोवर आहे, फ्लिपकार्टवरती पण आहे, किंवा असंही कुठं आपण मार्केटमध्ये गेलो तेव्हाही ते मिळतं.
आता मी मिशोवरून ते तसे सेट मागवलेले आहेत. आता दोन तीन दिवसात आले तर येतील. तात्पुरतं म्हटलं सगळे कपडे जे आहेत तर ते ड्रेस माझे तर ते घडी करून ठेवू आणि जेव्हा येईल तेव्हा मग मी ते सगळे कपडे त्याच्यामध्ये ठेवून देईल, कारण की हे खरंच ना खूप उपयोगी आहे. ह्याच्यामुळे जागा आपल्याला बरीच जागा भेटते, कपडे अगदी व्यवस्थित कपाटामध्ये ठेव ठेवायला भेटतं आपल्याला किंवा जागा पुरते, कपडे व्यवस्थित बसतात आपले. तर हे जे बॉक्स आहे ना तर तो मला आता शेवटचा गुरुवार झाला ना तेव्हा काही जण काय करतात म्हणजे त्यातच हळदी कुंकूसुद्धा करतात. परत आपलं संक्रांत झाली की हळदी कुंकू असतं, तर काही जणी शेवटच्या गुरुवारीच हळदी कुंकू पण त्यातच करून टाकतात आणि तेव्हा आपल्याला ते वाण मिळतं. तर मला ते वाण मिळालेलं होतं, तर एक होतं माझ्याकडे, तर म्हटलं चला तात्पुरतं ते एका ह्याच्यामध्ये सगळे माझे जे नवीन नवीन ड्रेस आहेत तर ते मी त्याच्यामध्येच ठेवले. तर मीही तसंच सेम सेट मागवलेला आहे, आल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवेल मी. तर आता बघू कधी येईल. मी मागवलेला आहे मिशोवरून, बघू आता दोन तीन दिवसात येईल. आल्यानंतर जे बाकीचे उरलेले कपडे आहेत तर ते सगळे मी त्याच्यामध्ये ठेवणार आहे. आणि खरंच ही खूप उपयोगी वस्तू आहे, कारण की मला तरी ह्याच्यामुळे माझे सगळे ड्रेस व्यवस्थित बसले किंवा अजिबात अडचण झाली नाही. आणि हे बरं पण आहे, आपल्याला कोणता ड्रेस पाहिजे ते आपल्याला घेता पण येतं व्यवस्थित अगदी. आणि तसंही मी तुम्हाला पुढे दाखवलेलंच आहे. तर एकच होतं माझ्याकडे, तेही मला वाण मिळालेलं. तर मग त्याच्यामध्ये जेवढे कपडे बसतील तेवढे सगळे ठेवले कपडे मी. आणि इतका सगळा पसारा झालेला ना, त्यामुळे मग मी सगळं आवरायला घेतलं. आणि आवरून झाल्यानंतर इतकं भारी वाटत होतं ना, कारण की तसं बघायला गेलं तर सगळे ड्रेस एक साईड म्हणजे ओढणी, पॅन्ट किंवा टॉप असं सगळं वेगवेगळीकडे झालेलं, इतकं विस्कटलेलं. एक ड्रेस घ्यायचं म्हटलं की त्याची पॅन्ट वेगळीकडे, टॉप वेगळीकडे असं झालेलं. त्यामुळे फायनली आज कंटाळा न करता वेळ काढून मी कपाट माझं आवरायला घेतले. पहिले तरी मी ड्रेसच आवरायला घेतलं, साड्या तशा तरी जास्त वापरत नाही, तरीसुद्धा साड्या पण पूर्ण विस्कटलेल्या आहेत, त्याही घडी करून मला व्यवस्थित ठेवायच्या आहेत. पण म्हटलं की आता दोन तीन दिवसांनी जे मी मिशोवरून ते बॉक्स मागितलेले साड्या ठेवण्याच्या, तर त्या आल्यानंतरच मग त्या साड्या ठेवता येईल म्हटलं, आता नको काढायला, त्यामुळे नाही काढलं. जेवढे कपडे काढलेले आहेत तेवढे मी सगळे व्यवस्थित घडी करून ठेवले, म्हणजे असं वेगवेगळं करून घेतलेले, म्हणजे वन पीस असतील किंवा जे काय आपले जीन्सवरचे टॉप जीन्स असतील तर त्या सगळ्या वेगवेगळे करून ठेवलेत. जास्त तर माझ्याकडे कुर्ती सेटच आहेत आणि सध्या माझ्याकडे सगळे कुर्ती सेटच झालेत. तर ते सगळे जे नवीन नवीन होते ना, म्हणजे असं जास्त वापरण्यात नाही येत, कधीतरी बाहेर कुठेतरी जात असेल किंवा काहीतरी असेल तेव्हा वापरते, तर ते सगळे मी त्या बॉक्समध्ये भरून ठेवलेत. आणि ते इतकं उपयोगी आहे ना की त्याच्यामुळे आपले कपडेसुद्धा चांगले राहतात किंवा जागाही पुरते आपल्याला कपडे ठेवायला. आज मला तसंच झालं, कारण की मी याआधी कपडे सगळे ठेवत होते व्यवस्थित, तर तेव्हा जागा अजिबात पुरत नव्हती. आणि आज फक्त एकच बॉक्स आणला आणि त्याच्यामध्ये एवढे सारे कपडे बसले ना की दिसते ते छोटंसं, पण त्याच्यामध्ये कपडे भरपूर बसतात आणि आपली जागा पण कपाटामध्ये पुरते. तर आता तसं मीही मागवलेलं आहे, ते आल्यानंतर परत मी त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित असे कपडे सगळे ठेवून देणार आहे. तुम्हीही बघू शकता. तर कपाट सुरुवातीला मी दाखवलं असतं तर पूर्ण सगळं विस्कटलेलं दिस दिसत दिसलं असतं तुम्हालाही. तर पहिले मी ते काढून घेतले कपडे सगळे आणि जास्त न वापरणारे होते, म्हणजे असे जे गोल घेरचे किंवा वन पीस टाईप जे आहे तर ते सगळे वरती ठेवून दिले. आणि साड्या पण आवरायच्या आहेत, पण त्या आता मी नंतर आवरेन. आता एका दिवशी सगळं कपाट पूर्ण आवरायचं म्हटलं की मला झालं नसतं, त्यामुळे मग मी थोडं थोडं करून रोज थोडंसं आवरून घेणार आहे, कारण एकाच दिवशी होणार नाही. त्यामुळे आज फक्त ड्रेस आवरले, त्यानंतर उद्या परवा म्हणजे जे काही ते मी मागवलेले बॉक्स आहेत तर ते आले की त्यानंतर मग मी साड्या आवरून घेईल, म्हणजे साड्या त्याच्यामध्ये बसतील. आणि असं करत मी पूर्ण कपाट छान स्वच्छ असं आवरून घेईल. तर त्याच्याने जागा पण पुरते आणि आपलं सगळं सामानसुद्धा व्यवस्थित, म्हणजे जे काही ड्रेस असतील ते व्यवस्थित राहतात, विस्कटत पण नाही आणि चांगलंही दिसतं, दिसतानाही चांगलं दिसतं. तर असं करत मी पूर्ण कपाट आवरून घेतलं. तर किती वेळ लागला काय माहिती, कारण मी इतकं घड्याळ बघितलेलं नव्हतं, पण पटपट असं मी फास्टमध्ये सगळं काय आवरून घेतलं. जेव्हा बघितलं तेव्हा आवरावंसं वाटत नव्हतं, कारण इतकं सगळं कपाट विस्क कपडे जे आहेत तर ते इकडे तिकडे पडलेले विस्कटले होते. त्यामुळे बघताना असं वाटत होतं की हे कधी होईल आवरून माझं. फायनली आज वेळ काढून मी सगळं काय आवरून घेतलं आणि इतकं छान कपडे व्यवस्थित ठेवले. त्यानंतर मला खूप छान वाटत होतं. तर बघू शकता तुम्हीसुद्धा. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटू छानसे ब्लॉग. बाय.